संपूर्ण राज्यातील शेतकरी बांधवासाठी ताजी बातमी. सी सी आयची कापूस खरेदी अजून सुरू झालेली नाही आणि याच पार्श्वभूमीवरती शेतकरी तसेच व्यापाऱ्यामध्ये चिंतेचं वातावरण आहे. कापसाचे बाजारभाव वाढणार की नाही या संदर्भात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर माळी सर यांनी संभाजीनगर जिल्ह्यातील काही व्यापारी व शेतकरी बांधवासोबत थेट मुलाखतीच्या माध्यमातून संवाद साधलेला आहे. नेमकं काय घडतंय बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांचे आपल्या या चॅनलवरती स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण रोजच आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना कापास बा कापूस बाजार भाव असेल, कांदा बाजार भाव असेल, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तर शेतकरी मित्र मित्रांनो, तत्पूर्वी जर आपण नवीन असाल तर आपले चॅनल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी बांधवांनो, आज आपण आहोत वाळूज या गावामध्ये आणि या ठिकाणी आपल्यासोबत व्यापारी आहेत आणि काही शेतकरी वर्ग आहेत. तर यांच्याशी संवाद साधून आज आपण जाणून घेऊया की कापसाला कशा पद्धतीने भाव मिळत आहे आणि एकंदरीत कापसाची आवक काय आहे. तर आपलं नाव काय आहे?
माझं नाव राजेंद्र एकनाथ साबळे, शिवराई.
बरं, आपलं गाव कोणतं आहे? शिवराई गाव आहे आपलं. तर आपण किती वर्षापासून कापूस खरेदी करता?
मी सात वर्षापासून करतो.
बरं, सात वर्षापासून. या वर्षीचा अनुभव तुमचा काय आहे कापूस खरेदीबद्दलचा?
खरेदीबद्दलचा या वर्षीचा फार वाईट अनुभव आहे, कारण आवक फार कमी आहे.
बरं, शेतकऱ्यांची परिस्थिती कमी आली, हां,
हा हा आणि मालाची क्वालिटी पण पाहिजे तशी येत नाही.
पाहिजे तशी नाही आहे. तर काय भाव देताय तुम्ही शेतकऱ्यांना कापूस आता?
हम्म, हम्म. आता आम्ही साधारण सदुसष्ट अडुसष्ट रुपयापर्यंत भाव देतोय, सहा हजार आठशेपर्यंतच.
समजा सहा हजार आठशे सहा हजार नऊशे पर्यंत तुम्ही भाव देताय, आठशे पर्यंत.
हो
बरं, आता सी सी आयनं आपल्याला आठ हजार शंभर काहीतरी भाव केलेला आहे, तर त्या भावामध्ये तुम्ही कापूस का बरं खरेदी खरेदी करत नाही?
हा. म मौचर नाही जास्त येत आहे ना, जास्त येत आहे, ओला येत आहे, भिजलेला कापूस त्याच्यामुळं.
हा, मॉइश्चर जास्त येते, वल्ला येत आहे, कापूस भिजलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही तो त्याच्यामुळे तुम्ही तो भाव देत नाही.
हा हा त्याच्यामुळं
तर आता समजा सहा हजार सातशे पर्यंत तुम्ही शेतकऱ्यांना भाव देत आहे.
हो हो हो
बरं, आवक कशी आहे? शेतकरी कापूस घालतायत का सध्या, काय करतायत?
आवक फार कमी आहे, फार कमी आहे आवक, कारण उत्पन्नच नाही ना तेवढं.
बरं, उत्पन्नच नाही, तर भाव वाढतील का कापसाचे मग आता?
हा आता बहुतेक सी सी आय चालू झाल्यावर वाढायलाच पाहिजे.
सी सी आय चालू झाल्यानंतर वाढायला पाहिजे. आणि तुम्ही शेतकऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगाल, कापूस त्यांनी विकायला पाहिजे का स्टोअर करून ठेवायला पाहिजे आजच्या घडीला?
नाही आता शेतकऱ्याला ते ना आम्ही कसं सांगणार,
हा, नाही, पण मग एकंदरीत समजा भाव वाढ, तुम्हाला जर माहिती असेल ना भाव वाढल नाही राहत.
माहिती कोणालाच नसतं राहत.
हां हां, बरं.
नाही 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 आम्हाला बी मार्केटच्या हिशोबानं चालावं लागतं.
आणि जर घरात जर आता हवाला कापूस जर ठेवला तर अजून खराब होण्याचे जे चान्सेस आहे, तर शेतकऱ्याच्यातून नुकसान होईल.
खराब होतो, खराब होतो,
त्या पद्धतीनं जसा आहे तसा आणून जर घातला तर त्या पद्धतीने शेतकरी चांगल्या फायद्यात राहील सपोज.
नुकसान होईल क नाही ना, कसं शक्य आहे ह्या भावात शेतकऱ्याला बी परवडत नाही ना कापूस.
हां, शेतकऱ्यालाही परवडत नाही, व्यापारी परेशान.
हा आणि व्यापारी परेशान होतो यांना. हो.
तुमचं नाव काय?
कल्याण बाबूराव जाधव, शिवराय.
कोणतं गाव आहे तुमचं? शिवराई. बरं, काय एकंदरीत तुम्ही काय लावलेलं आहे शेतामध्ये यावेळेस?
त्यांना कपाशी
कपाशी लावले. किती क्षेत्र लावलंय?
आहे दोन एक एकर.
दोन एकर. किती खर्च आला साधारण?
खर्च तर भरपूर आला त्याला,
बरं, आता निघाल का तेवढं उत्पन्न?
शक्यच नाही, नाही शक्यच नाही, नुकसानीच आहे पावसामुळं.
नाही निघणार, सगळं नुकसानच झालेलं आहे पावसाने. आणि
पावसाअभावी नंतर परत काय झालं, पहिले चांगला दिसत होता, पाऊस पडल्यावर मग सगळं खराब झालेलं आहे मला.
खराब झालेलं आहे.
हा, म्हणजे गेल्या वर्षी जे बारा एकर एका एकरमध्ये बारा क्विंटल येत होता, तर यंदा पाच एकर बी ए, पाच क्विंटल बी येत नाही.
हा हा मग आता कापसाची घट कमी झालेली आहे, तर मग आपल्याला कापसाला भाव वाढून भेटायला पाहिजे होता की नाही?
भेटायला तर पाहिजे होता.
तर शासनाने याच्यात मोठा निर्णय घ्यायला पाहिजे होता.
निर्णय खूप घ्यायला पाहिजे होता.
हा, पण घेतले नाही.
नाही घेतले गेले.
हा, आता आपल्याला दिवाळीच्या अगोदर सरकार म्हणालं होतं की मी तुमची दिवाळी गोड करीन, केली का सरकारने दिवाळी गोड?
हं. कुठे गेले?
मग हा हा, पण एक रुपये कोणाच्या खात्यावर टाकलेला नाहीये.
दिवाळी होऊन गेली, निस्ता आश्वासन चालू आहे. आज झूक नाही.
तुमचं नाव काय?
विजय अण्णा गवळी,
बरं, तुमचं कोणतं गाव आहे?
शिवराज.
काय शेत कपाशी चालवली तुम्ही?
कपाशीचे उत्पादन बरं कशा झालं?
कसं आहे उत्पादन, बरं आहे का? नाही, म्हणजे नुकसानच आहे. तुमचं नाव काय?
नुकसानकारक आहे सगळं.
नितीन लक्ष्मण साबळे, शिवराची.
तुम्ही कुठले? शिवरे. बरं, तुमचं इथेच परिस्थिती आहे.
तीस परिस्थिती.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण वाळूजमध्ये होतो आणि वाळूजमधून ही होती आजच्या कापसाची जी भाव आहे तो आजचा हा भाव होता सहा हजार आठशे पर्यंत या ठिकाणी व्यापारी घेत आहेत. व्यापारी कुठल्याही पद्धतीने शेतकरीचं नुकसान करत नाहीये. मी इथून मागं ऐकलं की व्यापारी शेतकऱ्यांचं नुकसान करतात असं भरपूर ऐकायला भेटतं, पण व्यापारी असं काही करत नाहीये. जसा कापूस आहे, तुम्ही कापसाची क्वालिटी बघा, हा कापूस आहे, याच्यामध्ये एकदम मॉइश्चर म्हणजे त्यामुळे वल्ला वल्ल्या स्वरूपाचा आहे. याच्यात जर चांगली क्वालिटी असेल तर ते सुद्धा आपल्या शेतकऱ्यांना चांगला भाव द्यायला तयार आहेत, पण कापूसच येत नाही त्या पद्धतीनं तर व्यापारी तरी काय करणार आहे. नक्कीच मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अशी रोज रोज माहिती देत असतो. आपल्या व्हिडिओसाठी नवीन जर असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.